आयो पूजा, काय सांगितलं डॉक्टरने? नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग. कशा सगळ्या? मस्त मजेत. आज मी चाललोय हॉस्पिटलला पूजाला घेऊन. पूजा इथं आहे. आता नक्की प्रॉब्लेम काय झालाय हे मी आताच नाही सांगत. हॉस्पिटलला गेल्या डॉक्टर वगैरे काय म्हणतात नंतर तुम्हाला सांगतो. तर माझ्याबरोबर आहे पिहू आणि पूजा. पिहू, हॉस्पिटलला यायचं ना तुला? यायचं ना हॉस्पिटलला? बरं, इंजेक्शन द्यायचं का?
नाही.
मोबाईल बघणार का?
नाही.
मम्मीला खवाळणार का?
नाही.
पप्पाला हाणणार का?
नाही.
पप्पाला आपी देणार का?
हा.
पप्पाला मिठी मारणार का?
हा.
अभ्यास करणार का?
हा.
आपाला माघारी बोलणार का?
हा.
<laughs> चला ए, चल ग, उठ, चल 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 चल. उठ के उठ. तर चला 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 चला. तर चला हॉस्पिटलला नक्की काय झालंय बघू आपण हॉस्पिटलला गेल्यावरती. पिहू ज्या हॉस्पिटलमध्ये जन्मली का नाही त्या हॉस्पिटलला चाललोय आम्ही. पिहू, तुझं बर्थ प्लेस कुठे आहे? तू बर्थ प्लेस म्हणजे कळतं तुला? इकडे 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 या, पुढे या, पुढे या, पुढे या. बर्थ प्लेस म्हणजे तू जन्मायचं ठिकाण, ते हॉस्पिटल. तेव्हा तू बारीक होती, केवढी होती तू?
छोटी.
छोटी होती ना? केवढी होती?
छोटी.
आता केवढी?
छोटी.
ओके, तर चला आपण त्या हॉस्पिटलला चाललोय हा. आता पिवडीला पिवडीला जानेवारी महिन्यात म्हणजे पुढच्या महिन्यात पिवडीला 3 वर्ष कंप्लीट होतील.
हॉस्पिटल दाखवत्या.
9 तारखेला तिचा वाढदिवस आहे पुढच्या महिन्यात, 3 वर्ष कंप्लीट. तर चला, कोकरे हॉस्पिटल आहे, कोकरे.
पुढच्या महिन्यात birthday पिहू.
पिहू, हे बघ बाबू, हे हॉस्पिटल, इकडं तुझा जन्म झाला. काय झाला? काय झालं बाबू? थोडं काय झालं? जन्म. हे बघ, हे हॉस्पिटल, ते कोकरे हॉस्पिटल. हो, चल की. त्याला वाटतं इंजेक्शन देतात का उतरणाच या. काय झालं पिलू? काय म्हणते या? काय म्हणते होय? काय म्हणते?
ना बाहेर तिला म्हणलं तुला दाखवायची मला.
नाही ग बाबू, इंजेक्शन बिंजेक्शन नाही काय.
दाखवायची.
अरे तिच्या आईला. सर्दी झाली का?
सर्दी झाली.
चला. पिहू, पिहू, ओके, ह्याच हॉस्पिटलमध्ये तू जन्मली होती. तो तिकडल्या खोलीमध्ये, तो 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 तिकडल्या खोलीमध्ये. पिवळ्या, ए पिवळ्या.
मम्माला आम्ही दिलंय तुला माहितीये का? विचारतो मम्माला आम्ही दिलंय तुला, विचार. आम्ही दिलंय मम्माला तुला. दादा कुठे आहे?
दादा शाळेत गेला.
अयो, रडायला लागली.
आयो पूजा, काय सांगितलं डॉक्टरने? हा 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 काय सांगितलं आता कसं काय? फायनली जाऊन आलो हॉस्पिटलला. तर आता डॉक्टरांनी काय सांगितलं? हसू नको तो एवढ्या.
कशी?
काय सांगितलं?
दुःख म्हणावं का आनंद म्हणावं?
काय नाही, नॉर्मल चेकअप होता. आलो चेकअप करून. चला घरी जाऊ आता डायरेक्ट. आता कृष्णाच्या शाळेत आलोय, कारण सरांनी बऱ्याच दिवस मेसेज टाकतात या काहीतरी तसलं प्रगतीपत्र भरायचंय पालकांनी या. आणि येऊन जाऊन कृष्णा आणि वामा दोघंच राहिले अख्ख्या शाळेत. तर आता मी चाललोय, जाऊन भरतो. पिवड्या कुठं आलोय आपण? कुठं आलोय ग पिऊ? कुठं आलोय आपण? ए पिवड्या,
दादाच्या शाळेत.
आता म्हणत होती दादाच्या शाळेत आलो आपण, आणि आता गप्प बसती का ग पिवड्या? होय ग भाऊ का तुझ्याकडं? येस, ठीक आहे चला. हो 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 ते कुठल्या कुठे वर्ग?
किती जा
पहिली.
इथून जाऊ, हिंमतलं गेट आहे ना.
चल चल पिऊ, कृष्णा शाळेत आलो. तुला टाकायचं का ह्या शाळेत पिवड्या? दादा बरोबर येणार का रोज? तू पहिल्यांदा चालेल पूजा?
हा.
हे बघा अशी शाळा आहे.
कसलं मोठं.
ही तर काहीच नाही, लय मोठी PP college. चला पिवड्या, कृष्णाचा वर्ग कुठे? कृष्णा ते मध्यंतरी गेम्स चालू होते ना, त्याचं शूट करून टाकायचं होतं, पण मला येणंच झालं नाही.
हा तुम्ही येतो म्हणजे त्यावेळेस काय
येणंच झालं नाही ते बाकीचे काम. आता कधी असेल तर मग येतो मग मी. पिहू चला, का तुला पण थांबायचं इथं शाळेत दादापाशी?
काय तर म्हणून.
आ <laughs> चला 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 चला, बाय बाय करा सगळ्यांना. चला बाय बाय करा. पिहू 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 पिहूला शाळा लय आवडलेली दिसते कस काय पळते ते बघ. अर पिवड्या.
इथे की इकडून बी आहे का रस्ता?
हा कृष्णा शाळा अगं लय मोठी शाळा आहे.
इकडे
पिवड्या ओय तू ती पोरगी कुठे चालली? अय तिकडं नाही, तिकडं नाही रस्ता.
इकडे रस्ता आहे वाटतं, रस्ता आहे.
पिहू
ती आपा सोबत जाते ना.
पिवड्या एकटीच गेली पोरगी.
इकडं जायचंय,
अगं एकटीच गेली ती पायऱ्या उतरून.
इकडं जायचंय, तिकडं नाहीये, इकडं जायचं, इकडून.
इकडे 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 इकडे
अहो इकडून गेट आहे.
इकडे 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 इकडे.
<laughs> याडा खोळा आंबा तिकडं कुठे चाललाय? तिकडं कुठे गेलते? तिकडं कुठे गेलते? आ एकटी सणा सणा सणा.
चल. हो, आप्पा इकडून येत असते.
ती किती खुश झाली पिवडे बक्के शाळेत आले म्हणून.
दादा काय म्हणला पिवडे?
दादा काय म्हणला शाळेत? नाही सांगा, चला गाडीत विचारतो. दवाखाना बघितला का? बघितलं दवाखाना? दादाची शाळा बघितली का? कशी वाटली शाळा? मस्त होती का? छान होती का? तुला जायचं का शाळेत? जायचं का?
आता बसा की, तुझ्या मूड होतीला तरी बोलू द्या की, तुम्हीच बोलता.
चल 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 चल, उठ उठ, जेवाय बिवायचं बघ जरा. घरी आलो तर थोडस जेवण करा म्हणलं. हे बघा काय आहे आपल्याकडे आता, भरीत मिठाचं आणि भाकर. हे जा की टमाटर पण आणखी जरा थोडं तिखट खाऊ दे की जरा. हा जा. काय म्हणल्या डॉक्टर पण पूजा?
तुम्हाला माहिती.
<laughs> जा तिकडे जेवाय दे.
सांगू का? सांगू का? सांगा.
आज संध्याकाळी पिहूसाठी मी काय आणलंय? ऑरेंज संत्रा SHG. काय आणले पिहू? पिहू काय आणले? मोबाईलचं येड लागले येड. धर की खाऊ बाबू, खाऊ आणले पप्पाने. गेला पप्पा उडत.